हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. मी बाहेर गार्डनमध्ये बसले म्हणजे गार्डनचा व्हिडिओ आहे असं नाही आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे हा आहे सध्या खूपच म्हणजे बऱ्यापैकी चर्चेत असलेला विषय टॅरिफचा. तसे बरेच आहेत दुसरे, त्याच्यावरती व्हिडिओ डिटेलमध्ये येणार आहेत. I am working on it. पण टॅरिफचा, कारण मी याच्यावरती काय व्हिडिओ बनावा असं फार काही विचार केला नव्हता. पण मला हे लक्षात आलं की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ना लोकं आता अमेरिकेमध्ये इथं म्हणजे जी भारतीय लोकं आहेत ते विचार करायला लागलेले आहेत की भारतातून आता म्हणजे दिवाळीचं सीझन सुरू आहे, फेस्टिवल सीझन सुरू आहे, तर स्वीट्स मागवणं किंवा काही गिफ्ट्स, रिटर्न गिफ्ट्स असतात किंवा भारतीय कपडे असतात, ते मागवण्याचा विचार करत असतात आणि ते मागवतातही. पण यावर्षी मात्र त्याचं प्रमाण जरा कमी दिसतंय, कारण आज ज्यांना कोणाला मी भेटले वगैरे तर त्या मैत्रिणींमध्ये वगैरे चर्चा सुरू आहे की यावर्षी काही मागवता येणार नाही, टॅरिफचा टॅरिफ जास्त असल्यामुळे तो ते महागात पडेल वगैरे असं. तर पहिले ॲक्च्युली टॅरिफ म्हणजे नेमकं काय असतं आणि का करतात त्याच्याबद्दल थोडंसं बोलते. टॅरिफ म्हणजे आपण इम्पोर्ट ज्या गोष्टी करतो, तर ज्या देशामध्ये ते इम्पोर्ट केलं जातं एखाद्या दुसऱ्या देशामधून, तर त्याच्यावरती तो एक टॅक्स लागलेला असतो. तर त्या तो टॅक्स म्हणजेच टॅरिफ असतं. आणि तो का लावतात टॅरिफ, तर त्याच्यामागे काही बरीच कारणं आहेत. त्यातले एक दोन तीन अशीच मी सांगेल. पहिलं तर म्हणजे लोकल जो बिझनेस असतो, जे स्थानिक उद्योजक असतात त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी म्हणून तो असतं की म्हणजे कारण जर का बाहेरच्या देशातला माल आणला तर तो त्या त्या देशात जो तयार होणारा माल आहे तो विकल्या जाणार नाही, म्हणून मग तो जर का महाग केला तर त्या देशाला फायदा होतो ज्या देशामध्ये इम्पोर्ट केलेला आहे माल. आणि दुसरी गोष्ट म्हणाल तर इम्पोर्टेड माल मालावरती जो टॅक्स लागतो, जे टॅरिफ असतं, तर त्या ते म्हणजे सरकारचं एक उत्पादन पण असतं ते. That is kind of income for that government. तर त्या इन्कममधूनच मग सरकार चालवण्यासाठी सुद्धा मदत होते. हा एक भाग झाला. आणि तिसरा भाग म्हणाल तर तो एक थोडासा राजनैतिक पैलू असतो त्या गोष्टीला की एखाद्या दुसऱ्या देशावरती जर का काही कुठला दबाव आणायचा असेल, कुठल्या अटी मान्य करून घ्यायच्या असतील, तर हा अशा प्रकारचा टॅरिफ लावतात. आणि मग मग त्याच्यामुळे त्या देशातल्या त्यांचं जे छोटे बिझनेस म्हणा किंवा अगदी मोठमोठाले बिझनेससुद्धा जे असतात त्याच्यावरती इम्पॅक्ट होतो. कारण माल जर का दुसऱ्या देशामध्ये पाठवायचा असेल आणि तो तिथे विकल्याच जात नसेल कारण त्याच्या टॅरिफमुळे किमती वाढल्या गेलेल्या आहेत, असं होत असेल तर त्याचा इम्पोर्ट कमी, एक्सपोर्ट कमी होईल.
आणि त्या दुसऱ्या देशाला अटी मान्य कराव्या लागतील. म्हणजे हा एक थोडासा राजनैतिक दबाव आणण्याचा सुद्धा एक प्रकार आहे. राजकारण आहे, पॉलिटिक्स, ह्या गोष्टी सगळ्या चालतच असतात त्याच्यामध्ये. तर आता आपल्या म्हणजे भारतातल्या आणि अमेरिकेच्या संबंधाबद्दल आणि त्याच टॅरिफबद्दल जर का बोलायचं झालं तर भारत खूप साऱ्या गोष्टी अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट करतो. भारतातून अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे फार्मास्युटिकल इंडस्ट्री. फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये म्हणजे फक्त औषधच नव्हे तर मेडिकल इक्विपमेंटसुद्धा भरपूर असतात, जे भारतातून इथे अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट केले जातात. आणि ज्वेलरी आहे, डायमंड्समध्ये सुद्धा खूप, म्हणजे डायमंड्स जरी भारतातले नसले तरी त्याच्यावरती जी कारागिरी करण्यात येते, त्याला आकार देणं वगैरे ज्या गोष्टी असतात त्या भारतामध्ये होतात, कारण आपल्याकडे लेबर स्वस्त आहे. त्या गोष्टी इथे अमेरिकेत करणं त्यांना परवडणार नाही. डायमंडची किंमत एवढी होऊन जाईल <laughs> की कोणालाच जगात ते परवडणार नाहीत असं वाटतं मला, कारण त्यांचे सर्व्हिस चार्जेस एवढे, लेबर चार्जेस तेवढे जास्त असतात. आणि कपडे त्या गोष्टींवरती सुद्धा बऱ्यापैकी टॅरिफ लावलेला आहे. आणि पण आता इथे अमेरिकेत राहणारी जी लोकं आहेत, भारतीय लोकं, तर त्यांनी हे जे म्हणजे हा विचार जो केलेला आहे की भारतातून आम्हाला यावर्षी फराळ मागवता येणार नाही, त्यांच्यासाठीचा एक छोटा मी रिसर्च केला होता. त्याच्यामध्ये मला असं लक्षात आलं की ज्या गिफ्ट वस्तू आहेत, म्हणजे भेटवस्तू ज्या आहेत, त्याच्यावरती टॅरिफ लागत नाही, त्याचं डिक्लेरेशन असतं. आणि त्यात पण असे रूल्स आहेत की जर का ती शंभर डॉलरच्या आत वस्तू असेल तर त्याच्यावरती कुठलेच चार्जेस लागत नाहीत, कस्टम चार्जेससुद्धा लागत नाहीत त्याच्यामध्ये. आणि जर का काही शंभर डॉलरपेक्षा जास्त असतील त्या वस्तू, त्याची किंमत तेवढी असेल शंभर डॉलरपेक्षा जास्त, तर त्याचे कस्टम चार्जेस लागतात, पण टॅरिफ लागत नाही त्याच्यावरती, कारण ती भेटवस्तू आहे, ती बिझने तो बिझनेस नाही आहे. तर ही गोष्ट लक्षात घेऊ शकता आणि मागवा फराळ जेवढा मागवायचा तेवढा, किंवा भेटवस्तू मागवायच्या तेवढा. तरीही डिस्क्लेमर, रिसर्च तुम्ही स्वतः पण करा थोडासा, पण मी जे वाचलं आणि जे पाहिलं त्याच्यावरून मला हे असं लक्षात आलं की भेटवस्तूंवरती नाही आहे. पण त्यातसुद्धा म्हणजे जर का पेरिशेबल गोष्टी असतील, की आता आपण जनरली फराळाचे म्हणजे स्वीट्स, होममेड लाडू वगैरे अशा काही गोष्टी मागवत असेल तर फूड आयटमला ते पेरिशेबल ह्याच्यामध्ये पकडतात आणि ते रिजेक्ट होण्याचे चान्सेस असतात. पण फेडेक्स म्हणा, डी एच एल किंवा यू पी एस हे ऑन बिहाफ ऑफ you तुमच्या साठी ते कस्टम क्लिअर करण्याची ड्युटी करतात ते. पण तर जर का ते चार्जेस लागले तर ते डिलिव्हरीच्या वेळेस ते तुमच्याकडून ते चार्जेस घेऊ शकतात. हे एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये, जे की कस्टम चार्जेस असतात. टॅरिफचा आणि त्याचा काहीही संबंध नाही. त्याच्यामुळे जे छोटे छोटे बिझनेसेस आहेत त्यांना मला वाटतं की मदत करायला काही हरकत नाही, फराळ मागवावा तिथून. आणि ह्या सगळ्या डिस्कशनवरती तुमची काही मतं असतील ना, तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये ती मतं मांडा, आपण त्याच्यावरती नक्कीच चर्चा करू. आणि हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की नक्की सांगा. Thank you so much. Please do like, share and subscribe to the channel.